तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? इकडे बघा कोंबड्या पाळायला चालू आहे. कोंबड्यासाठी जाळे आणले. कशासाठी आणले सांगा?
मांजरासाठी, मांजरासाठी.
मांजरासाठी, मांजरासाठी आणले.
दोन इनमिन दोन मांजर आणि ती घी म्हणून जाळे मोठी. तुम्ही सुद्धा आरामात बसू शकता.
बाई मी कोंबडी आहे.
कोंबडी नाही बघ, असं तुमच्या मापाजोगे हाय म्हणलं. तुम्ही वरच्या खुरड्यात जावा, खालच्या खुरड्यात मी, आपण दोघी राहू त्याच्यात.
तर बघा की आता एवढी मोठी जागा हाय म्हणून उगं ती
काय पण गचाळ आणायला लागले तर परत अजून पसारा ठेवल्यावर म्हणतात योगी अशीच करते, योगी तशीच करते.
काय पण योगीच्याच नावानं खडं फोडते ती सगळे, बरोबर आहे का नाही?
मग काय
तर चला बघा, मी अचानक पदार आहे.
भयानक माहेरी आले त्या माहेरी.
मग काय, आता रक्षाबंधन आलंय ना, मग म्हटलं तर एकदा फेरफटका मारून यावं. <laughs> हाय का नाही?
मग काय
इकडचं वातावरण कसं आहे, तिकडचं कसं आहे. तर आम्ही व्हिडिओ काढले होते, भड्या बसलाय तिकडं एडिट करत बसलाय.
शर्ट व्हिडिओ
तर चला तुम्हाला दाखवते आपलं शिवखुशी लेडीज शॉपी दाखवते.
शॉप.
मस्त एकदम भारी भारी साड्या वगैरे आहेत. योगिताच्या तर व्हिडिओमध्ये बघितलं असेल, भैयाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण
तरी अजून आमच्या नेहाताईच्या पण व्हिडिओमध्ये बघा.
व्हिडिओमध्ये. तर चला बघूया काय काय नवीन नवीन पॅटर्न आहेत साड्यांचं, आहे का नाही?
मग काय
लय दिवस झालं, म्हणजे लय दिवसाचं चालू होतं बांधून ठेवलेलं, पण मुहूर्त त्या दिवशी लागलाय पहिल्या सोमवारच्या दिवशी. तर बघा इकडं साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. नवीन नवीन जे ह्याला येतात ना, काय म्हणतात ग? होय ग योगिता,
आले आले थांबा.
आत्ता नवीन साड्या निघल्यात बघा ट्रेंडिंगच्या. तर त्या साड्या आलेल्या आहेत इथं सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. तर कुणाला साड्या वगैरे घ्यायच्या असतील तर नक्की शिवखुशी लेडीज शॉपी ह्या दुकानाला भेट द्या.
जरी असलं तरी नंदाशीला बोलावं.
आणि दुकान पण तुम्हाला माहितीच आहे कुठे आहे, काय आहे. तर बघा इकडे हो का, मस्त साडी आहे. नवीन दुकान टाकलंय. एखादी साडी द्यावं नंदला, काय करावं कळत नाही थोडं सुद्धा. काय आहे का तुझा
काय माझं
मागणं कॅमेरा चालू करते काय?
मग मागणंच करते ते, कुठनं करते ते, असं तुमच्यासारखं पुढनं करावं का?
हा मग मी असा ठेवला होता असा.
तुमचं जाऊ द्या, मला व्हिडिओत काय काय म्हणलं तुम्ही?
अयो काय काय म्हणली?
अयो ह्याच्या पूजेला बोलवलं नाही म्हणून काय काय म्हणलं?
हा बरोबर आहे, बाहेरच्यांना माहिती नाही, घरात तरी बोलवायचं होतं ना.
आता
कसली का पूजा असं ना,
तुम्हाला सांगितलं होतं इथं बामण सुद्धा मला बनवलं ऐन वेळेत.
कधी सांगितलं? मग बामणाचं काम होतं का नव्हतं मला सांगायचं? मला सांगायचं.
बामणाचं
आता बामण कोण बनलंय?
म्हणजे तुम्हाला बनायचं होतं काय बामण?
मला नाही, तूच बन बामण, माझं काही तसं नाही. पण मला सांगा, बाहेरच्यांना नाही, निदान निदान नंदाला तरी फोन करून सांगायचं, दोन्ही नंदांना.
मग सांगितलं नव्हतं का मी फोन करून?
अयो कधी सांगितलं होतं खरोखर सांगायचं?
म्हणजे पूजा हाय म्हणून बारकोसने चिरकोसने करायचे म्हणून आपल्या आपल्या घरी.
हा तेवढंच म्हणलं होतं तो.
मग तसंच सांगायचं, मग अजून काय सांगायचं होतं? या मनाचं होतं व्हय.
आता मला सांगा, ही कसलं आमंत्रण झालं सांगा, खरं सांगा.
अहो आमंत्रणचा विषय नाही, आपण मोठी पूजा केली असती तर सगळ्यांना बोललेलं असतं.
ठीक आहे, तसं माझं म्हणणं,
आता तुमचाच हेलपाटा होतोय का नाही रक्षाबंधन?
आम्ही केला असता हेलपाटा.
राहू द्या, परत तुम्हीच म्हणलं असतं या म्हणून नाही आता जरा काम आहे ती हे झालंय तिकडं जायचंय असं म्हणलं असतं.
त्या झालंय बघ बघ म्हणजे
हे असं असे काम आहे ते व, दुसरं काय नाही.
नाही नाही, म्हणजे तुझी चूक आणि आमच्यावर ढकलायचं का?
तुमच्यावर ढकलत नाही मी. ती दुटुंडी मांडूळ कशाला म्हणते ती, तसं काम झालंय.
तर तसं काय नाही बरं का माझं म्हणणं, उलट छान झालं, छोटीशी का होईना पण पूजा केलेली आहे. मी तर ह्याच्या अगोदरच म्हटलं होतं, पडदेसनं माल भरा, ओपनिंग करा, छोटीशी पूजा करा.
आता सण हे चालू व्हायला लागलं होतं, परत आपलं तसंच रखडलं असतं.
हां
एकदा राहिलं का मग राहिलं, त्यामुळं मग उरक्त घेतलं.
राहते तसंच राहते. तर तर आता काय साड्यांचं टेन्शनच नाही बघा, उचल की नाही उचल की नाही, काही टेन्शन नाही.
न्या चला, बांधू का बचक बांधू?
कुठल्या कुठल्या नेऊ? <laughs> नको ग बाई, नको नको नको, हे तर <laughs> नको नको.
सांगा कुठलं बचक बांधू? ह्याच्या सगळ्यातलं एक एक बांधू का?
कसं आहे आता छोट्यातनं सुरुवात केली.
आता तुम्ही बर्थडेला गिफ्ट मागितले एक, ते सुद्धा आणले.
हो, बड्डेला गिफ्ट मागितलंय ती पण आहे, आणि रक्षाबंधनचं भावाचं वेगळं आहे. <laughs> अयो नाही बाबा तसलं. तर बघा छान छान साड्या आहेत, एकदम असं छोट्यातून चालू केलेलं आहे.
बघा बघा कसली भारी साड्या, व्हायरल साड्या आहेत आपल्याकडे, सगळ्या व्हायरल साड्या आहेत.
त्याच्यानंतर ना व्हायरल साड्या आहेत सगळ्या. पण कसं झालंय आता ऑनलाईन सध्या बंद आहे, है ना?
हा
ऑनलाईन सध्या बंद आहे. मी तर तुम्हाला सांगितलंच आहे. ही पण साडी छान आहे बघा, एक नंबर. म्हणजे ज्याचा ज्याचा असा गोरा कलर असेल त्या गोऱ्या बाईला ही साडी छान वाटते.
तुम्ही आता चॉईस करून जावा, रक्षाबंधनला घेऊन येते तुम्हाला.
हां सेम सेम, तिला बी मला बी, आहे का नाही?
हा हा होय.
तर चला, छान वाटलं, मस्त छोटंसं दुकान टाकलेलं आहे. आणखीन भरभराटी हो, पूर्ण हे दुकान भरून जावं. पुढच्या वेळेस ज्यावेळेस मी येईल ना त्यावेळेस पूर्ण भरून गेलेलं पाहिजे, आहे का नाही?
हा बरोबर. आता तुमचा ह्यांचा आशीर्वाद आहे म्हणल्यावर होणार, भरणार.
ही भरणार भरणार, थोडा उशीर लागतो पण चांगलं होतं. ते म्हणतात ना, हां, थेंबे थेंबे तळे साठे, तसं काम आहे.
लेट पण थेट तळेसाचे.
तर चला, छान छान इकडे बघा ब्लाऊज वगैरे तसले एम्ब्रॉयडरीचे ब्लाऊज आहेत बघा, छान मस्त ब्लाऊज पीस. परत इकडं वेलवेटचे आहेत, इथं वेलवेटचे आहेत, परत इकडं जाळीचे आहेत आणि इथं गोल्डनमधून साधे आहेत बघा इकडं.
तर मस्त परकर वगैरे. हां, हो का, असे म्हणजे ही बाह्यांना आणि पाठीला पण येते काय की, पाठीला पण येते ना.
डिझाईन
ही बाह्यांना आहे.
असं आहे. असा ब्लाऊज
हा, हो का, असा असा ब्लाऊज आहे आयता आहे सॉरी.
आणि मोठा आहे पीस पण, असं म्हणजे बारका नाही,
हां, तेच काय मोठं आहे, म्हणजे लांब बाह्या असं शिवलं ना तरी कापड उरून राहील, पण कमी पडणार नाही.
भरपूर असं. सगळ्या ब्लाऊजला डिझाईन आहे, बाह्यांवर जास्त आणि ह्याच्यावर असं बुट्या बुट्या.
हां, पूर्ण. आणि टोचन आतून काही टोचणार वगैरे नाही, कारण तुम्ही अस्तर लावणार आहे, बरोबर आहे, त्याच्यामुळे टोचायची भानगड नाही, अस्तर लावावंच लागतंय.
नाही नाही, हां नाही, अस्तर जरी म्हणजे असं न लावण्यासारखं ठेवत नाही आपण, अस्तर लावावं लागते, पण तरी असं म्हणजे टोचणार नाही.
हां हां, तसं तर छान आहे बघा, ब्लाऊज पीस पण छान आहे आणि त्याचं कापड पण छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे बघा. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस तर काय सांगितलेलंच आहे, विषयच नाही.
आपल्या मोहोळमध्ये कोण असेल तर या मोहोळमध्ये बघणाऱ्यांनी
हां, मोहोळमधले तर येते तीच येते ती, पण बाहेरची पण कोण असतील ना तरी नक्की आपल्या शॉपला भेट द्या, बरोबर आहे.
भेट द्या, नाहीतर आपल्या शिवखुशी लेडीज शॉप अकाउंट आहे त्याला मेसेज करा.
हां, मला काही एवढं सांगता येत नाही इंस्टाग्रामचं, त्या इंस्टाग्रामच्या नादी लागत नाही मी. आणि हो का, ही पण साडी छान आहे, एक नंबर मस्त आहे, म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश कलर आहे ते सगळं, असं मळकट कलर एक पण नाही बघा, छान आहे सगळं. त्याच्यानंतर ना हो का, ही पण साडी छान आहे, म्हणजे ही स्पेशल रक्षाबंधनसाठी आहे ना, जाळीची साडी आहे बघा, नेट बाय थेट.
ही रक्षाबंधनसाठीच आहे. नेट नेट
<laughs> परकर पण असाच घ्यायचा आणि साडी पण सेम तशीच. साडी घेतली की लगेच इथं पण परकर आहे, लगेच परकर
आजपर्यंत आपण दुसऱ्यांच्या दुकानात जात होतो, आज स्वतःच्या दुकानात.
आज आपल्या आपल्या स्वतःच्या. त्याच्यानंतर ना ही पण साडी अशी सेम आहे का, हो अशी भारी आहे त्या ह्याच्यासाठी, आपल्या रक्षाबंधनसाठी वगैरे.
ही रक्षाबंधनसाठी आता गौरी गणपती आले, त्या गौरीला घालण्यासाठी पण छान आहे
हां, छान आहे त्या. तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर नक्की येऊन घेऊन जावा.
पैठणी.
आता मी तर काय व्हिडिओ काढलाय त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती होईल. बरेच माझ्या मैत्रिणी इथल्या मोहोळच्या, अकलूजच्या, सोलापूरच्या जेवढ्या कुठल्या आहेत त्या, त्यांनी या आणि छान छान साड्या घेऊन जावा.
खरेदी करा.
हां, तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करते. पुढचा व्हिडिओ योगितानं कुठली साडी दिली ती तुम्हाला कमेंटमध्ये <laughs> नाही नाही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते,
कमेंटमध्ये कशी सांग.
<laughs> व्हिडिओमध्ये सांगते, व्हिडिओमध्ये. तर चला बाय.
हा.